तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रामध्ये तुमच्याकडे बोट दाखवण्याची ताकद होणार नाही. परंतु हे कधी, तर ज्या वेळेस तुम्ही तुमच्या अंतर्मनाने विचार करणार की आपण समाजासाठी लढलं पाहिजे, पोट कुत्रा बी भरते. तुम्हाला सांगतो, आज आपला समाज उपाशी मरत नाही. आज परिस्थिती चांगली आहे. आज आपण रोज शंभर दोनशे रुपये प्रत्येक कुटुंबातला माणूस खर्च करू शकतो. परंतु तुमची युनिटी असणं इतकं फार महत्त्वाचं आहे, कारण येता येणारा जो काळ आहे तो फार भयानक अशा पद्धतीचा काळ आहे. आणि ह्या काळाला जर तुम्हाला सामोरं जायचं असेल तर तुमची एकी ही फार महत्त्वाची आहे. आणि जोपर्यंत तुम्ही एक होत नाही तोपर्यंत तुम्हाला या तालुक्यामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये स्थान मिळणार नाही. कारण तुमचा हा उपयोग करून घेतला जाईल आणि तुम्हाला सर्व बाबीपासून वंचित ठेवलं जाईल. आज अशाच प्रकारचे अत्याचार हे तुमच्या आमच्या कार्यकर्त्यावर होत राहतील. म्हणून आपण सर्वांनी एकजूट झालं पाहिजे. आता आमची नैतिक जबाबदारी अशोकराव, म्हणून आपण आपण कार्यक्रमाला हजर होतो. नैतिक जबाबदारी काय आहे? कारण आपण कधीही जातीभेद मानत, एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो, ओपन असो, आपण सगळ्या सर्वांना सारखं धरतो. परंतु जर आपल्यावर आघात होत असेल आणि जर आपल्यावर अन्याय होत असेल तर त्या परिस्थितीला सामोरं जाण्याचं काम हे आपण केलं पाहिजे. आणि तुम्हाला अगोदरच सांगितलं की आपल्या रक्तातला जो डीएनए आहे हा लढाऊ वृत्तीचा डीएनए. तुम्ही लाचार माणसं नाहीये. तुमच्या पिढ्या बघा, तुम्ही तुम्ही लहुजीचं पहा उदाहरण, तुम्ही वेगवेगळ्या लोकांचं उदाहरण पहा, यांनी चांगल्या चांगल्या लोकांना ठिकाणावर आणण्याचं काम केलेलं आहे. परंतु ते आता आपल्याला सगळ्या बांधवांना आणि सगळ्या तरुणांना मिळून करावं लागणार आहे. संजूला माहिती आहे, संजू जो